लहुजी, जय भीम, जय संविधान. वाशिम येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असलेले आरक्षण वर्गीकरणासाठी लाभ वंचित समूहाचे महाएल्गार आंदोलनाचे जे नेते आहेत, ज्यांनी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे दुपारी एक वाजता महाराष्ट्रातील तमाम मातंग, मादक माद मादगी, मांग, गारुडी, बुरुड, कोलार, मेहतर, ढोर, चर्मकार यासोबतच आरक्षण वर्गीकरणापासून जे वंचित आहेत, तर त्या समूहाचा एक खूप मोठा महाएल्गार मोर्चा दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे आयोजित केलेला आहे. या उप या उपवर्गीकरणाच्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील तमाम मातंग, मादगी, मांग, गारुडी, बुरुड, होलार, मेहतर, ढोरा, चर्मकार यासोबतच आरक्षणापासून वंचित असणाऱ्या जातसमूहाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचे आव्हान ऑल इंडिया ब्लू टायगर सेना, Jagdish Manwatkar मित्रमंडळ आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या वतीने करण्यात येते. त्यासोबतच मा वाशिममधील सुद्धा तमाम मातंग समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येते, आव्हान करण्यात येते की तुम्ही रामचंद्र भरांडे साहेब यांचे हात मजबूत करा आणि त्यांच्या महाएल्गार आंदोलनामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने उपस्थित राहा अशा प्रकारचं आवाहन करतो. आपल्या हक्काची लढाई आहे, आपल्या हक्काच्या भाकरीसाठी आपण सर्वांनी या लाभो या लाभोवंचित एल्गार आंदोलनामध्ये एस सी आरक्षण वर्गीकरण हा संवैधानिक अधिकार आहे आणि या अधिकाराला घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचे आव्हान आणि अशा प्रकारची विनंती वाशिममधील सर्व समाज बांधवांना करतो. आणि या ठिकाणी आमचे संयोजक रामचंद्रजी भरांडे साहेब, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण कृती समिती महाराष्ट्राचे ते राज्य समन्वयक आहेत आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल वाशिमच्या वतीने त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी येणाऱ्या दहा जुलै रोजी व मुंबईमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद. जय लोक.